Hi friends, welcome to Apush Tapush. मला सांगा, हे काय आहे? हा आहे माझा हात आणि हा आहे दुसरा हात. किती हात आहेत मला? एक, दोन. आता तुम्ही मोजा बरं, तुम्हाला किती हात आहेत? एक, दोन. आणि आता मला सांगा, हे काय आहे? यांना म्हणतात बोट. बोट. किती बोट आहेत मला? चला आपण मोजूयात. 1, 2, 3, 4, 5. 5 बोट आहेत. तुम्ही मोजणार तुमच्या हाताला किती बोट आहेत? 1, 2, 3, 4, 5. 5 बोट. आणि आता मला सांगा, तुमचे कान कुठे आहेत बरं? हे कान. किती कान आहेत आपल्याला? 1 आणि 2. 1 आणि 2. आ, जादू. परत करायचं. हा आहे की नाही जादू? माझा एक कान ओढला की माझी जीभ बाहेर येते आणि दुसरा कान ओढला की ती परत आत जाते. तुम्ही बघा बरं, तुम्हाला करता येतं का? एक कान ओढा, जीभ बाहेर आली, नाही आली, परत प्रयत्न करा. चला आपण सोबत प्रयत्न करूयात. ए <laughs> आणि आता मला सांगा, हे काय आहे? काय म्हणतात यांना? हे आहेत डोळे. डोळे. किती डोळे आहेत आपल्याला? 1, 2. 2 डोळे. आणि आता मला सांगा, आपलं नाक कुठे आहे बरं? इथे आहे का? नाही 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 नाही. इथे आहे का? नाही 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 नाही. हे नाक. किती नाक आहेत आपल्याला? एक नाक. नाक. आणि याला काय म्हणतात बरं? डोकं म्हणतात का? नाही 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 नाही. तोंड म्हणतात का? हो, याला म्हणतात तोंड.
चला आता परत एकदा रिव्हिजन करूयात आपण. हा आहे हात, ही आहेत बोट, हे आहेत कान, याला म्हणतात डोळे. आता मला सांगा नाक कुठे आहे तुमचं? बरोबर, हे नाक. आणि हे आहे तोंड. आता मला सांगा या सगळ्या भानगडीत माझं डोकं कुठे गेलं बरं? आ, कुठे पडलं की काय? माझं डोकं पडलं, माझं डोकं पडलं. दिसतंय तुम्हाला? कुठे आहे? इथे नाही, इथे नाही. हा, हे डोकं माझं, हे डोकं. बघा बरं तुमचं डोकं कुठे आहे? ते आहे का जागेवर? आहे? Very good. चला आता आपण एक गाणं म्हणूयात. तुम्ही करणार त्याच्या ऍक्शन माझ्यासोबत? ओके. हात असा धरा. हाताला बोटे पाच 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 पाच. हाताला बोटे पाच पाच पाच, 1 2 3 4 5. आपल्याला हात 2 2 2 2 2 2 2 2 2. आपल्याला हात 2 2 2, 1 आणि 2. आपल्याला कान 2 2 2 2 2 2 2 2 2. आपल्याला कान 2 2 2, 1 आणि 2. आपल्याला डोळे 2 2 2 2 2 2 2 2 2. आपल्याला डोळे 2 2 2, 1 आणि 2. आपल्याला नाक 1 1 1 1 1 1 1 1 1. आपल्याला नाक 1 1 1 1 1 1. आपल्याला तोंड 1 1 1 1 1 1 1 1 1. आपल्याला तोंड 1 1 1 1 1 1. ये! आवडलं तुम्हाला गाणं? आता हे गाणं तुम्ही तुमच्या आई बाबांना, आजी आजोबांना, भाऊ बहिणींना आणि मित्रमैत्रिणींना शिकवा आणि तुम्ही सगळे मिळून या स्टेप्स करा. ओके, चला तर मग भेटू आपण लवकरच पुढच्या व्हिडिओत. बाय.